मित्रांनो, उद्यापासून नवरात्री सुरू होत आहेत आणि नवरात्रीचे 9 दिवसाचे 9 नियम मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला नियम आहे, दारात आलेल्या कुत्र्याला हाकलून देऊ नये, त्याला दूध वगैरे ठेवावं किंवा पोळी टाकावी. नवरात्री संपली की त्याच्या कंबरड्यात अशी काडी घालावी की पुढच्या समोरील येणाऱ्या नवरात्रापर्यंत त्याला आठवण राहिली पाहिजे. हा आहे पहिला नियम. मांजराला दूध पाजावे. नवरात्रीनंतर मांजर खोलीत घालून एवढे मारावे की परत मांजर घरामध्ये दिसली नाही पाहिजे पुढच्या नवरात्रीपर्यंत. परस्त्रीस मातेसमान मानावे. नंतर 356 दिवस आपलेच आहेत. नवरात्रीत शिव्या देऊ नये, नंतर मायबहीण काढली तरी चालेल. नियम नंबर 5, बूट चप्पल वापरू नये. नंतर जाणीवपूर्वक जीवजंतूंना किंवा दुर्बल लोकांना तुडवायला चालेल. नियम नंबर 6, 9 दिवस कडक उपवास करावे, मांस मच्छी खाऊ नये. शेवटच्या माळीला अख्खा बोकड जरी खाल्ला तरी चालेल. 9 दिवस आईबाबांची सेवा करावी. 10व्या दिवशी हाकलून द्यायला हरकत नाही. हा होता हे होते 7 नियम. अजून 2 बाकी आहेत. 9 दिवस परान्न किंवा फुकटची संपत्ती पैसा घेऊ नये. नंतर एखाद्याची सुपारी घ्यायला हरकत नाही. गुटखा तंबाखू ते नाही सांगू शकत, कारण बघा आपणच या नियमामध्ये बसत नाही. उगाच फोक्या मारून काही उपयोग नाही. असं वागल्याने देवी माता खूप प्रसन्न होते. मित्रांनो, ही 9 दिवसाची जे काही नियम आपण रोज यूट्यूबला पाहत आहात की 9 दिवसामध्ये काय केल्याने नेमकं पुण्य प्राप्त होईल, तर आपली संस्कृती ही 9 दिवसाची नाही, आजन्माची आहे. ही आपली हिंदू संस्कृती आहे. हेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये केला आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. बाकी धन्यवाद.